नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH.
नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रात सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर साहित्य, पर्यावरण, अर्थशास्त्र, पत्रकारिता अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे त्यांच्याविषयीची माहिती घेत असतो. सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं VYAKTIVISHESH हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या VYAKTIVISHESH या सत्रात. आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात महाराष्ट्रातील पत्रकार व समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. गोपाळ गणेश आगरकर हे महाराष्ट्रातील पत्रकार व समाजसुधारक होते. आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासात सामाजिक जागृतीत आगरकरांचे योगदान मोलाचं आहे. त्यांनी समाज प्रबोधन करण्यासाठी सुधारक, केसरी व मराठा या वृत्तपत्रांचा आधार घेतला. सामाजिक समता, स्त्री पुरुष समानता आणि विज्ञान निष्ठा ही त्यांची जीवनमूल्ये होती. मुलींना सुद्धा शिक्षण मिळायला पाहिजे असा लेख त्यांनी सुधारक या वृत्तपत्रात लिहिला. असा लेख लिहिण्याचं धारिष्ट्य त्यापूर्वी कोणाचे नव्हते. बुद्धिप्रामाण्यवादाचे पुरस्कार करून महाराष्ट्रामध्ये समाज सुधारणा घडवून आणणे या उद्देशाने समाज सुधारणा करणाऱ्या समाजसुधारकांमध्ये गोपाळ गणेश आगरकर यांचा समावेश होतो. महाराष्ट्रातील समाजसुधारकांच्या मांदियाळीतील क्रांतिकारी समाजसुधारक म्हणून आगरकर हे महत्त्वपूर्ण ठरतात.
गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील टेंभू या खेड्यात 14 जुलै 1856 रोजी झाला. घरच्या गरिबीमुळे शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी त्यांना अनेक मार्ग चोखाळावे लागले. कधी मामलेदार कचेरीत उमेदवारी करून, तर कधी मधुकरी मागून, तर कधी कंपाऊंडरचं काम करून त्यांनी आपलं मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षणासाठी ते कराड, अकोला, रत्नागिरी या ठिकाणी गेले. 1875 साली ते मॅट्रिक झाले व महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी पुण्याला आले. पुण्यात त्यांनी डेक्कन कॉलेजला प्रवेश घेतला. वर्तमानपत्रात लिखाण करणे, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा यात भाग घेऊन बक्षिसं जिंकणे, शिष्यवृत्ती मिळवणे अशा प्रकारे त्यांची गुजराण चालत असे. गोपाळ गणेश आगरकर व लोकमान्य टिळक यांची ओळख 1879मध्ये MA करताना झाली. त्यांनी एकत्र शिक्षण घेतलं होतं. त्यांनीच त्यावेळेस केसरी वृत्तपत्र सुरू करण्याचं ठरवलं. त्यात लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर व विष्णुशास्त्री चिपळूणकर या तिघांचा पुढाकार होता. आगरकर हे बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेल्या केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक होते. 1880 ते 1881 या सालात त्यांनी संपादक म्हणून केसरी या वृत्तपत्राचं काम बघितलं. पुण्यात महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना लोकमान्य टिळक व आगरकर या दोघांच्याही मनात स्वदेश सेवेची प्रेरणा जागी झाली. 1 जानेवारी 1880 रोजी विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. आगरकर यांनी 1881मध्ये MA झाल्यावर चिपळूणकरांना जाऊन मिळाले. आगरकर व टिळक यांनी 1881मध्ये इंग्रजीतून मराठा तर मराठीतून केसरी अशी दोन वृत्तपत्रे चालू केली. तिचं संपादकत्व त्यांनी स्वीकारलं. पुढे लोकमान्य टिळक व आगरकर यांनी 24 ऑक्टोबर 1884ला डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली व त्या अंतर्गत 1885 साली फर्ग्युसन कॉलेजची स्थापना झाली. आगरकर याच कॉलेजात शिकवू लागले व पुढे ते फर्ग्युसन या कॉलेजचे प्राचार्य देखील झाले. 1884 साली बाळ गंगाधर टिळक, विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि आगरकरांनी पुण्यात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. 1888 साली त्यांनी सुधारक हे वृत्तपत्र देखील सुरू केले. गोपाळ गणेश आगरकर हे भौतिकता, ऐहिकता, बुद्धिप्रामाण्यवाद, व्यक्तिस्वातंत्र्य या आधुनिक तत्वांना प्रमाण मानून जीवाच्या कराराने समाज सुधारणांचा पाठपुरावा करणारे समाज प्रबोधक होते. महाराष्ट्रातील समाज परिवर्तनाच्या प्रक्रियेला विवेकाचे, बुद्धिप्रामाण्याचे व व्यक्तिस्वातंत्र्याचे अधिष्ठान देऊन परिवर्तनाचे विज्ञाननिष्ठ तत्वज्ञान निर्माण करण्याचे श्रेय गोपाळराव आगरकरांकडे जाते. सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीला गती या काळामध्ये प्राप्त करून देण्याचं काम गोपाळ गणेश आगरकर यांनी केले. आगरकरांनी बुद्धिवादाचा आधार घेऊन सामाजिक सुधारणांचा पुरस्कार केला.
बुद्धीला पटेल तेच स्वीकारले पाहिजे. केवळ अंधानुकरण करून ग्रंथांमध्ये दिले आहे म्हणून ते स्वीकारणे अयोग्य ठरते. रूढी प्रामाण्याऐवजी वैज्ञानिक कार्यकारण भावांनी युक्त बुद्धी प्रामाण्यवाद रुजविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. स्त्री सुधारणेचा पुरस्कार करताना स्त्रियांना देखील पुरुषांच्या बरोबरीने हक्क व अधिकार असले पाहिजेत हा विचार प्रभावीपणे त्यांनी मांडला. राजकीय स्वातंत्र्याआधी समाज सुधारणा महत्त्वाची आहे. बालविवाह, अस्पृश्यता यांसारख्या समाजातील अनिष्ट रूढी आधी नष्ट केल्या पाहिजेत अशा विचारांचे आगरकर होते. समाज सुधारणा विरुद्ध राजकीय स्वातंत्र्य याच वादातून 1887च्या ऑक्टोबरमध्ये त्यांनी केसरीचे संपादकत्व सोडलं. 1888 साली त्यांनी सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं. व्यक्ती स्वातंत्र्य, बुद्धिवाद, भौतिकता या मूल्यांचा प्रचार त्यांनी सुधारकमधून केला. तसंच जातीव्यवस्था, चातुर्वर्ण्य, बालविवाह, ग्रंथप्रामाण्य, धर्मप्रामाण्य, केशवपन इत्यादी अन्यायकारक परंपरांना त्यांनी विरोध केला. अंधश्रद्धा, पाखंडीपणा यांच्यावर प्रहार केले. सुधारक हे इंग्रजी व मराठी या दोन्ही भाषातून प्रकाशित केले जात होते. इंग्रजी सुधारकाची जबाबदारी काही काळ नामदार गोखले यांनी सांभाळली होती. आगरकरांनी व्यक्तिस्वातंत्र्याचा पुरस्कार केला. समाजाने व्यक्तिस्वातंत्र्याचा पुरस्कार करून समाजातील त्या त्या घटकाला स्वातंत्र्य देणे आवश्यक आहे. याला स्त्रिया देखील अपवाद असता कामा नये. स्त्री स्वातंत्र्याचा पुरस्कार देखील झाला पाहिजे याचा पुनरुच्चार आगरकरांनी केला. आगरकर व्यक्तिवादाचे पुरस्कर्ते होते. बुद्धीला जी गोष्ट पटेल ती बोलणे व शक्य तितकी आचरणात आणणे, मग त्याला इतरत्र पूज्य ग्रंथात व लोकरूढीत आधार असो व नसो, हे आगरकरांचे महत्त्वाचे तत्व होते. स्त्रियांच्या अगदी पेहरावाविषयीही त्यांनी आधुनिक विचार समाजासमोर मांडले होते. राजकीय व सामाजिक बाबतीत समता, संमती व स्वातंत्र्य हे घटक महत्त्वाचे आहेत. आगरकर यांनी जेव्हा पत्रकारिता सुरू केली त्यावेळी 1881मध्ये केसरी हे वृत्तपत्र सुरू केले. याचे प्रथम संपादक म्हणून आगरकरांनी 1888पर्यंत या वृत्तपत्राचं काम बघितलं. आगरकर हे बुद्धिवादी होते. त्यांनी प्रारंभीच्या काळात जनतेच्या विचार परिवर्तनाविषयक लिखाणांवर भर दिला. समाज सुधारणांच्या मूलगामी विचारातून सामाजिक सुधारणा वेग धरू शकतील याबाबत त्यांनी जागरूकतेने सामाजिक सुधारणांवर आग्रही राहून केसरीत लिखाण केलं. त्याचबरोबर राजकीय स्वातंत्र्याचाही पुरस्कार केला. आगरकरांचा सडेतोडपणा, वैविध्य यामुळे केसरीची लोकप्रियता वाढली खरी, पण टिळक व आगरकर यांच्यात वैचारिक मतभेद वाढत गेल्यामुळे 1890 पासून केसरीचं काम लोकमान्य टिळक पाहू लागले आणि याचवेळी आगरकरांनी पुण्यातच सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं.
सुधारकमधून आगरकरांनी व्यक्तिस्वातंत्र्य, अनिष्ट धार्मिक रूढींचा निषेध, शिक्षणाचे महत्त्व इत्यादी मुद्द्यांचा प्रसार केला. तत्कालीन समाजाच्या विरोधात जाताना आगरकरांना प्रचंड मानसिक व शारीरिक त्रास देखील सहन करावा लागला. गोपाळ गणेश आगरकर यांनी मोठ्या प्रमाणात लेखन देखील केलं आहे. त्यांच्या काही ग्रंथांची नावं जाणून घेऊया. त्यांनी विकार विलसित अथवा शेक्सपियर कृत हॅमलेट या नाटकाचं भाषांतर 1883मध्ये केलं होतं. तर 1882मध्ये डोंगरीच्या तुरुंगात आमचे 101 दिवस, 1907मध्ये शेठ माधवदास रघुनाथदास व बाई धनकुवरबाई यांचे पुनर्विवाह चरित्र त्यांनी लिहिले. याचबरोबर वाक्यमीमांसा आणि वाक्याचे पृथक्करण, विकार विलासिताच्या प्रदीर्घ प्रस्तावनेत परक्या भाषेतील नाट्यकृतींची मराठी भाषांतरे कशी करावी यासंबंधीची मते देखील त्यांनी मांडली. याचबरोबर मराठी वाक्याचे निरनिराळे अवयव आणि त्यांचे परस्पर संबंध यांचा तपशीलवार विचार त्यांनीच मराठीत प्रथम आणला. त्यांचे केसरीतील निवडक निबंध आणि सुधारकातील वेचक लेख हे प्रसिद्ध झाले आहेत. साहित्य अकादमीनेही त्यांचे काही लेख प्रसिद्ध केले आहेत. मराठीतील या ज्येष्ठ पत्रकाराचं 17 जून 1895 रोजी निधन झालं. आज गोपाळ गणेश आगरकर यांची पुण्यतिथी आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. तुम्हाला आमचं VYAKTIVISHESH हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तुमचे फीडबॅक आम्हाला मेसेज किंवा ऑडिओ स्वरूपात पाठवा. आम्ही तुमचे फीडबॅक जर ऑडिओ स्वरूपात असतील तर आमच्या रेडिओ MPSC Guru या चॅनलला नक्की ब्रॉडकास्ट करू. आमचं फेसबुक आणि इंस्टाग्रामचे अकाउंट देखील आहे, ते स्पेक्ट्रम अकॅडमी आणि रेडिओ MPSC Guru या नावाने आहेत. ते तुम्ही नक्की लाईक करा. चला तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि हो, ऐकायला विसरू नका radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.